नमस्कार श्रोते हो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे Reading Club या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत मन में है विश्वास या पुस्तकातील एम पी एस सीच्या घोडे मैदानाची संघर्षमय आणि प्रेरणादायक कथा. विश्वास नांगरे पाटील सरांनी ज्या जिद्दीने आणि चिकाटीने आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा केला, ती कथा प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्याला ऊर्जा देणारी आहे. ही कथा नक्की ऐका, प्रेरणा घ्या आणि आपल्या स्वप्नांचा पाठलाग सुरू ठेवा. चला तर मग ऐकूया. आंबवलीच्या रूमवर एकट्याला अभ्यास करणं जिकरीचं व्हायचं. शिवाय सी एस टीला जाण्या येण्यात खूप वेळ जायचा. शिवाजी निमट हा ठाण्याच्या शिवाजीनगरमध्ये भाड्याच्या छोट्या वन बी एच के फ्लॅटवर राहत होता. हा भलता अभ्यासू आणि वेडा मित्र होता. एकदा अभ्यासाला मांडी घालून बसला की आठ आठ तास उठायचा नाही. त्याच्यासोबत अभ्यासाला धार येईल म्हणून ठाण्याला शिफ्ट झालो. म्हाडाच्या कॉलनीतील हा परिसर शांत होता. दिल्लीहून यू पी एस सीच्या पूर्वपरीक्षेच्या ऑडिओ कॅसेट मागवल्या होत्या. सायंकाळी विहीर तलावावर जाऊन तिथल्या रोमांसमध्ये मशगूल जोडप्यांकडे दुर्लक्ष करून त्या वॉकमनवर ऐकायचा प्रयत्न करायचो. त्याचवेळी रंगीला हा चित्रपट सुपरहिट झाला होता. हाय रामा ये क्या हुआ सारखी उर्मिलाची मदहोश करणारी गाणीही ऐकायचो. रोजा सिनेमातील प्रियकरासाठी धावत येणारी प्रेयसी ही चुकून माकून तलावाकाठी तंद्री लागली की स्वप्नामध्ये भेटायला यायची. हे हॅल्युसिनेशनचे अनुभव अनेकदा यायचे. अभ्यासाची किक आणि स्वप्नांचा युफोरिया यामध्ये खूप जवळचं नातं आहे. त्यावेळी मुक्ता हा अप्रतिम मराठी सिनेमाही रिलीज झाला होता. त्यात नादो महानोरांची गीतं अप्रतिमपणे लयबद्ध केली होती. तू तलम अग्नीची पात जशी दिन रात जळावी मंद असे शब्द कानावर पडले की रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो अशा ओळी ऐकल्या की आत कुठेतरी स्फुल्लिंग पेटायचं. दीड एक किलोमीटरवर खानावळ लावली होती. खानावळीचा मालक हा महानगरपालिकेत शिपाई होता. प्रेमानं तो बायकोला भटक भवानी, सटवाई, चेटकीन अशा लाडीक शिव्या अहोजाहोमध्ये द्यायचा. शिपायाचं काम पण ऑफिसला तयार होऊन जाताना, अहो चेटकीनबाई, ऑफिसला चाललो हा, येताना तुमच्या कुत्रीच्या पिलांसाठी अभ्यासाचं काही आणायचं आहे का, असं शिवराळ पण आदरयुक्त भाषेत विचारायचा. हा खानावळवाल्यांचा कौटुंबिक उद्धार ऐकत मी आणि शिवाजी निमट खाली मान घालून फिदी फिदी हसत जेवायचो. मेसच्या बाहेरचं साईबाबांचं सुंदर मंदिर आहे. इथंही मला चार्जिंग करणारं टॉनिक मिळायचं. मी मंदिराच्या प्रांगणात जाऊन बसायचो. थोडा वेळ निमूट.
कंटाळून निघून जायचं. अनेकदा आरतीची वेळ असायची. घंटेच्या नादब्रह्मानं मन प्रसन्न व्हायचं. शिवाय ठाण्यातील अनेक समवयस्क मुली दर्शनाला आलेल्या असायच्या. त्यामुळे डोळ्यांचाही व्यायाम व्हायचा. मास्लोच्या गरजांचा आलेख वाचला होता. त्यात शारीरिक गरजा पूर्ण झाल्या की मानसिक गरजांमागे माणूस लागतो व मानसिक संपल्या की अध्यात्माच्या मागे व अध्यात्मानंतर स्वयंसिद्धीकडे. पण आमचा आलेखावरचा बाण मात्र वय आणि परिस्थितीच्या द्वंद्वामुळे नेहमीच वरखाली व्हायचा. कोणत्याही गरजेची पूर्तता होत नव्हती. त्यामुळे आलेखावर अनेक हिंदोळे निर्माण झालेले दिसायचे आणि आमचं यौवन काळातील भावविश्व हे नेहमी गिचमिडीत, गोंधळलेलं आणि अंधारलेलं असायचं. पूर्वीपासून स्वच्छतेची फार सवय नव्हती. त्यामुळे महिनाभर न धुतलेला एकच टॉवेल, वर्षभर न धुतलेली एकच बेडशीट व चादर आणि कधीही फिनेलनं साफ न केलेलं टॉयलेट. त्यामुळे घरमालक नाकाला रुमाल लावूनच घरामध्ये रूममध्ये शिरायचा. जर पुढच्या वेळी टॉयलेटची अशी अवस्था ठेवली तर सामान बाहेर फेकून देई म्हणून दमही भरून गेला होता. शेजारच्या फ्लॅटवरच्या गॅलरीत कपडे सुकवायला येणाऱ्या कुमारिकेकडे पाहण्याचा मोहही व्हायचा. पण तिच्या वडिलांनी डोळे मोठे केले की आपसूक मान पुस्तकामध्ये जायची. अशा या मुंबई ठाण्याच्या मायानगरीत मोहजालापासून स्वतःला प्रयत्नपूर्वक जपत पावलं टाकत होतो. शेजारच्या खोलीतून रविवारच्या दुपारी मटणाच्या रश्श्याचा किंवा बोंबील तळल्याचा वास यायचा. वर्ष झालं होतं वशाटाला शिवलोही नव्हतो, पण या वासानं जीव कासावीस व्हायचा. पण मन घट्ट होतं, निर्णय पक्का होता. देवाबरोबर करार केला होता. आता माझी बारी होती. अंगात दहा हत्तीचं बळ यायचं. अशा वेळी भूतकाळातील सगळी अपमानसदृश फ्लॅशबॅकसारखी समोर जायची. आता ही पृथ्वी हलवेन, गगनाला गवसणी घालेन, नदीला रोखून धरीन, हवेचा रोख मोडीन, पण विजय माझाच आहे. मशालीसारखा पेटेन, धनुष्य उचलीन, प्रहार करीन, सिंहासारखी गर्जना करीन, पण विजयश्री खेचूनच आणेन. थांबणार नाही, थकणार नाही, झुकणार नाही, झिजणार नाही. चालणार, धावणार आणि मात करणार प्रतिकूलतेवर आणि खेचून आणणार यशाची माळ. यू पी एस सीच्या पूर्वपरीक्षेत पहिल्या प्रयत्नाच्या वेळी दांडी उडाली असल्यानं आता चान्स घेणार नव्हतो. स्पीड विथ ॲक्युरसी हे पूर्वपरीक्षेचं तंत्र असतं. बहुपर्यायी प्रश्नांचं आकलन वेगानं करावं लागतं. चारपैकी कोणता पर्याय हे निश्चित समजलं नाही तर कोणते तीन नाहीत हे एलिमिनेशन तंत्र महत्त्वाचं असायचं.
शेवटच्या तीन महिन्यात आठवड्यातून तीनदा प्रॅक्टिस टेस्ट सुरू केल्या. मिळतील तेवढे प्रश्नपत्रिकांचे संच जमा केले होते. घड्याळ लावून दोन तासामध्ये वैकल्पिक विषयाचे एकशे वीस व सामान्य अध्ययनाचे दीडशे प्रश्न सोडवायचा सराव सुरू केला. त्यावेळी निगेटिव्ह मार्किंग पद्धती नव्हती. त्यामुळे ज्या प्रश्नांबद्दल पूर्ण अनभिज्ञ असायचो त्यांचीही अधिक तार्किक वाटणारी पर्याय उत्तर निवडायचो. सरावामुळे व अभ्यासामुळे रोज स्कोर वाढायला लागला. स्कोरबरोबर आत्मविश्वासही वाढत होता. यावर्षी पुन्हा एम पी एस सीनं साडेतीनशे क्लास वन आणि क्लास टू पदांसाठी परीक्षा घोषित केली होती. रोजगार मिळेल या आशेनं याही परीक्षेचा फॉर्म भरला. खरं तर पी एस आय व एस टी आयच्या वर्ग तीनच्या पदांसाठी सुद्धा परीक्षा दिली होती आणि या दोन्ही मुख्य परीक्षा खटाखट उत्तीर्ण झालो. यू पी एस सीच्या पूर्वपरीक्षेच्या आठ दिवस आधी पी एस आयच्या शारीरिक सा चाचणीचा कॉल आला होता. व्यायामाची जराही सवय नव्हती. शिवाय मुंबई ठाण्यातील पोषणद्रव्यविरहित भोजनानं हाडाची काडं झाली होती. दोन ते तीन प्लुप्स निघत होत्या. आठशे मीटर वेगानं धावायचं जमेना. चाचणी दिवशी नायगावच्या पोलीस मैदानात गेलो. आमच्या गावाशेजारचे पी एस आय कांबळे तिथे भेटले. अनेकदा ते पेटीट लायब्ररीजवळ रेबनचा गॉगल लावून बुलेटवर I T मित्रांना भेटायला यायचे. त्यांच्याकडून फुकटचा कटिंग चहा मिळेल या आशेवर आम्हीही त्यांच्या खुशमस्कऱ्या करणाऱ्या मित्रांमागे उभे असायचो. त्यांनी जवळ येऊन पाठीवर थाप देऊन मनापासून शुभेच्छा दिल्या. नशीबवान आहेस विश्वास, मैदान आज मारायचंच. आयुष्यात अशी संधी एकदाच मिळते. तू पण आता माझ्यासारखा वारणेचा वाघ होणार, फौजदार होणार. मी अंगात उसनं अवसान व बळ आणण्याचा प्रयत्न केला. सहा सहा जणांच्या टीमला चारशे मीटरच्या ट्रॅकवर वेगानं दोन राऊंड मारायचे होते. शिट्टी वाजताच मी वेग पकडला, पण दोनशे मीटर नंतरच माझ्या पोटात गोळा आला. पोटऱ्यात कुठंतरी जोरानं कळ आली. माझी गती मंदावली. दुसरी फेरी तर मी चालत चालतच पूर्ण केली. पी एस आय कांबळे मैदानाच्या बाहेरून ओरडून ओरडून पळण्याचा इशारा करत होते, पण माझी हवा गेली होती. मैदानाच्या बाहेर आलो तेव्हा गदागदा हलवून त्यांनी अशी देवानं दिलेली सुवर्ण संधी सोडणारा तुझ्यासारखा करंटा दुसरा नाही, अशा शब्दांना हेटाळणी केली. मी त्यांना एवढंच बोललो, साहेब, नशीब जर बलवत्तर असेल तर पुढच्या वर्षी याच वेळी तुम्ही मला सॅल्यूट कराल. शेख चिल्लीसारखी स्वप्न पाहायला तू मोकळा आहेस. आता जा, मोठ्या बाता मारण्यापेक्षा अभ्यास कर आणि हो, जर मोठा साहेब झालास तर वारणेकाठच्या वाघाला सलाम करायला मला लाज वाटायची नाही, अशा शुभेच्छाही त्यांनी दिल्या.
थकून भागून रूमवर परतलो. अंग प्रचंड दुखत होतं. निमटनं एक कॉम्बिफ्लॅमची गोळी दिली. प्रिलिमच्या तयारीवरून पुन्हा एकदा हात मारायचा होता. पूर्वपरीक्षेच्या सामान्य अध्ययनासाठी पाचशे पानांचं एक रजिस्टरच मी बनवलं होतं. प्रत्येक अभ्यास भागासाठी शंभर पानं असं त्याचं विभाजन केलं होतं. अभ्यासाच्या प्रवासात जे काही त्या विषयाशी संबंधित महत्त्वाचं मिळेल ते त्या भागात अलगद लिहून ठेवायचो. त्यामुळे ट्रॅकवर नुसती फरफट व्हायची नाही, तर चोखंदळपणे ज्ञान फुलं वेचण्याचं काम व्हायचं. वेगवेगळ्या रंगांची, वेगवेगळ्या वासांची ही फुलं रजिस्टरच्या टोपलीत गच्च भरून ठेवली होती. आता त्यांचा वास व रंग ओळखण्याची वेळ आली होती. या व्यतिरिक्त सामान्य अध्ययनाचं युनिक व टाटा मॅकग्रॅहिलचं किट रंगबेरंगी केलं होतं. अभ्यासावेळी तीन टप्प्यात चॅप्टर वाचायचो. इंग्रजी समजायला अजूनही थोडं जड जायचं. त्यामुळे पहिल्यांदा अख्खा चॅप्टर समजला नाही तरी वाचून काढायचो. फक्त अडखळणाऱ्या शब्दांना अधोरेखित करायचो. त्या शब्दांचे अर्थ डिक्शनरीत बघून त्या शब्दांनाच नंबर देऊन त्याच पानावर कोपऱ्यात लिहून काढायचो. दुसऱ्यांदा वाचताना आकलनावर भर असायचा. मग महत्त्वाच्या वाक्यांना अधोरेखित करायचो. तिसऱ्या रीडिंगच्या वेळी मात्र प्रत्येक परिच्छेदाचा अर्क एक एक ओळीत माझ्या मायक्रोनोट्समध्ये उतरायचो. माझ्या नोट्समध्ये पेन्सिल, निळ्या, काळ्या व लाल रंगाच्या शाईची मजकुराच्या महत्वानुसार उधळण असायची. त्यामुळे वाचताना उजळणीच्या वेळी नेमकं महत्त्वाचं कोणतं आहे ते ठरवणं सोपं व्हायचं. या तीनदा केलेल्या अभ्यासामुळे विषय पक्का झालेला असायचा. अभ्यास करताना मुलांना वाचायचा कंटाळा येत नाही, पण लिहायचं म्हटलं की हात जड होतात. माझं वेगळेपण म्हणजे मला लिहायला आवडायचं. त्यामुळे पन्नास शब्दांपासून अडीचशे शब्दांपर्यंत आणि साठ मार्कांच्या मोठ्या प्रश्नांपासून दोनशे मार्कांच्या निबंधापर्यंत एक एक विषय कच्च्या पानावर न पाहता उतरायचो. त्यामुळे पूर्वबरोबर मुख्य परीक्षेचीही तयारी होत होती. शिवाय हाताखालून नोट्स गेल्या असल्यामुळे उजळणीवेळी सर्व मटेरियल वाचायला अधिक सोपं वाटायचं. विद्यापीठाच्या परीक्षेत उत्तरामध्ये प्रास्ताविकाचा पगडच मोठा असतो. इथं मात्र विषयाला थेट हात घालायचं शिकलो. प्रश्नाला पकडून, प्रश्नांची दिशा समजून घेऊन, त्यांच्या अंगाशी खेटूनच त्याची उकल करून कागदावर मांडू लागलो. विषयाचं विवेचन करताना तुलनांचा आधार घ्यायला लागलो. त्यामुळे विषयांचं प्रतिबिंब कागदावर उमटायला लागलं. शेवटी स्वतःचं तार्किक मत मांडायला शिकलो होतो. त्यामुळे विषयाच्या आकलनाबरोबर माझी निर्णय क्षमता वाढली. गुंतागुंतीच्या आणि वादग्रस्त घटनांबद्दल असणारा दृष्टिकोन प्रगल्भ होऊ लागला आणि अधिकारी होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या भावनिक आणि वैचारिक पातळीचा दर्जा उंचावू लागला. परीक्षकाची मानसिकता कशी असेल याचा अंदाज बांधू लागलो व त्यानुसार कलाकलानं उत्तरं लिहिण्याचा सराव करू लागलो.